अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री चैतन्य दादा गुरु माया स्वरूपी मच्छिंद्रनाथ महाराज. ओम श्री चैतन्य श्री श्री महायोगी शंभुजती गुरु गोरक्षनाथ महाराज. ओम श्री चैतन्य सद्गुरु कानिफनाथ महाराज. तसेच गुरुवर्य नरेशनाथ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो. भाविक भक्त हो, आज आपण होळी ह्या सणाची अमूल्य अशी माहिती घेणार आहोत. होळी हा सण माघ महिना संपतो व ज्यावेळी वसंत ऋतू सुरू होतो त्यावेळी वसंत ऋतूच्या सुरुवातीचा सण म्हणजेच होळी हा सण असतो. वसंत ऋतूतील पौर्णिमेच्या या शुभतिथीला होळी हा सण साजरा केला जातो, म्हणून ह्या सणाला हुताशनी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. महाराष्ट्रात याच सणाला शिमगा देखील म्हणतात. महाराष्ट्रामध्ये हा सण अतिशय आनंदात, जल्लोषात व उत्साहात साजरा केला जातो. होळी हा सण साजरा करताना दारासमोर प्रथम एक फूट खड्डा घेतला जातो. त्या खड्ड्यामध्ये थोडे तांदूळ ठेवून त्यामध्ये एक रुपयाचे नाणे ठेवले जाते. त्या खड्ड्यामध्ये ऊसाचे वाडे व एरंडाची फांदी ही लावली जाते व त्याच्याकडेने गाईच्या शेणाच्या गौऱ्यांची रचना केली जाते. अशा वेळी त्या पूजनाची सुरुवात करताना पंचोपचार पूजा सुरुवातीला त्या होळीची केली जाते व त्यानंतर नैवेद्य, हार, फूल, फळ हे अर्पण केलं जातं व नंतर होळी हा प्रज्वलित केला जातो. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीत होळीची पूजेची मांडणी करून होळी प्रज्वलित केली जाते. सर्व महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना एक कळकळीची विनंती की होळी हा सण साजरा करताना पर्यावरणपूरक कसा होईल याची काळजी आपण घेतली पाहिजे. उदाहरणार्थ, होळी हा सण साजरा करताना त्या होळीमध्ये, त्या अग्नीमध्ये कुठल्याही प्रकारच्या प्लॅस्टिकच्या वस्तू, प्लॅस्टिकची पिशवी, प्लॅस्टिकचे डबे, कुठल्याही प्रकारच्या अशा वस्तू त्यात टाकू नये, जेणेकरून आपले वातावरण हे अशुद्ध होईल. कारण परंपरागत चालत आलेल्या या सणाचे वैज्ञानिक महत्त्व समजून घेताना होळी या सणाच्या दिवशी गाईच्या शेणांच्या गवऱ्यांचं ज्वलन तिथे केलं जातं.
गाईच्या शेणाच्या गोबऱ्या जाळल्याने त्या धुराने वातावरणातील व्हायरस, बॅक्टेरिया म्हणजेच विषाणू आणि जीवाणू हे मरण पावले जातात आणि संपूर्ण वातावरण आजूबाजूचे शुद्ध होऊन ते वातावरण पवित्र होते. अशा पद्धतीने पर्यावरणपूरक होळी आपण कशी साजरी कराल याची डोळ्यात तेल घालून आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे आणि हीच सूचना नवीन पिढीला सुद्धा दिली गेली पाहिजे. यावर्षी होळीचे पूजन हे पौर्णिमेला करताना पौर्णिमा ह्या वर्षी रविवार म्हणजे चोवीस मार्च या तारखेला सकाळी नऊ वाजून छप्पन मिनिटांनी सुरू होणार असून सोमवारी पंचवीस मार्च दुपारी साडेबारा वाजता संपणार आहेत. म्हणून होळीचे पूजन हे आपल्याला रविवारीच म्हणजे चोवीस मार्चला संध्याकाळी करायचे आहे. त्यात अजून एक महत्त्वाची सूचना देताना होळी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी दिसणारे जे चंद्रग्रहण आहे त्या चंद्रग्रहण भारतात दिसत नसल्याने कुठल्याही प्रकारचे ग्रहणाचे नियम, पथ्य किंवा वेत पाळण्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व ग्रामवासियांनी ही होळी सण अतिशय आनंदाने, जल्लोषाने व उत्साहाने साजरा करावा. आता हे झाले वैज्ञानिक महत्त्व. पुढे चालून ह्या होळी सणाचे आध्यात्मिक जगतात देखील खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. होळीच्या या रात्रीला म्हणजेच पौर्णिमेच्या या रात्रीला आध्यात्मिक युगामध्ये सुद्धा खूप मोठं महत्त्व यामध्ये लपलेलं आहे. ज्याप्रमाणे दिवाळीची अमावस्येची रात्र असते किंवा देवी नवरात्रामधील नऊ रात्री ज्या असतात, त्याचप्रमाणे होळीच्या सणाला येणारी ही जी रात्र आहे या रात्रीला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून होळीच्या या रात्रीला सिद्ध रात्र असेही म्हणतात. आता नावातच तुमच्या लक्षात येईल सिद्ध रात्र म्हणजे काय. या रात्री तंत्र, मंत्र, उपासना, साधना करणारे जे शिव उपासक असेल, कालीचे साधक असेल, नाथांचे साधक असेल किंवा अन्य कोणी साधक असेल, त्या लोकांना, त्या साधकांना साधना करण्यासाठी हे होळीची रात्र ही विशेष फलदायी ठरणारी असते. आपल्या जीवनामध्ये जीवन जगताना जी येणारी संकट आहे, दुःख आहे, परिवारात होणाऱ्या सततच्या ज्या दुर्घटना आहे, परिवारावर असणारे आर्थिक संकट असेल, आजारपणाचे संकट असेल, विवाहाच्या समस्या असतील, घरात वा वावरत असलेल्या नकारात्मक शक्तींचा त्रास असेल, मनामनांमध्ये तयार झालेले नैराश्य असेल किंवा घरातील लहान मुलं, बालगोपालांना दृष्ट नजर यांसारखे जे काही समस्या असतील किंवा जे काही संकट असेल त्या संकटातून सुटका मिळवून घेण्यासाठी ही रात्र विशेष फलदायी ठरणारी असते.
या रात्री या संकटातून मुक्त होण्यासाठी काही उपाय आपण आजच्या या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. तर सर्वप्रथम ग्रहांचा दोष कमी करण्यासाठी व आपल्या जन्मपत्रिकेतील जन्मकुंडलीतील ग्रहांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी करावयाचा साधा आणि सोपा उपाय. या उपायामध्ये घरातील जे काही सप्तधान्य असतं ते सप्तधान्य हातामध्ये म्हणजेच उजव्या हातात घेऊन त्याची मूठ तयार करून स्वतःवरून तीन वेळा ती उतरावी व ते सप्तधान्य हातात घेऊन होळीला श्रद्धेने मनोभावे तीन प्रदक्षिणा कराव्या व होळीला विनंती करावी की माझ्या पत्रिकेत किंवा मला जो ग्रहांचा दोष झाला असेल, ग्रहांची बाधा असेल ती दूर जाऊन ग्रहांचा कृपा आशीर्वाद मला प्राप्त व्हावा असे म्हणून ते सप्तधान्य त्या होळीमध्ये त्या जाळामध्ये फेकून द्यावे. त्यानंतर नवग्रहांच्या दोषासाठी दुसरा साधा आणि सोपा उपाय. होळीची ज्वलन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जी राख तयार होते, दुसऱ्या दिवशी ती होळीची रक्षा अंगाला सर्वप्रथम लावावी. अंगाला लावताना ती रक्षा हातात घेऊन भगवान शिवांचं स्मरण करून ती रक्षा अंगाला लावावी व त्यानंतर स्नान करावे. त्याचप्रमाणे ती रक्षा शिवांना देखील शिवमंदिरात जाऊन शिवपिंडीवरती अर्पण करावी, म्हणजेच भस्मलेपन आपण श्रद्धेने भगवान शिवांना करावे व शिवांना विनंती करावी की नवग्रहांचा दोष हा माझ्या पत्रिकेतील दूर होऊन नवग्रहांचा आशीर्वाद मला प्राप्त होऊन मला प्रत्येक कार्यात यश प्राप्ती मिळावी. अशा पद्धतीने नवग्रहांचा दोषासाठी ह्या सणाचा किंवा ह्या रात्रीचा खूप मोठा उपयोग आपल्या जीवनात होत असतो. त्यानंतर घरावर येणारा किंवा मनुष्यावर येणारं संकट असेल, दृष्ट नजर असेल, या संकटमुक्तीसाठी, दृष्ट नजरेतून बाहेर पडण्यासाठी व प्रत्येक कार्यात यश प्राप्तीसाठी अजून दुसरा उपाय करताना बाजारात मिळणारी काळी गुंज आणि लाल गुंज यांचे अकरा अकरा दाणे घेऊन आपल्या उजव्या हातात ते घ्यावे व हाताची मूठ तयार करावी व त्या मण्यांवर म्हणजेच ते लाल गुंज व काळी गुंज यांवर नवार्णव मंत्र हा एकवीस वेळा जप करावा. नवार्णव मंत्र म्हणत असताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै या मंत्राचा एकवीस वेळा जप करून त्या गुंजा हातात घेऊन आपल्या होळीला अकरा प्रदक्षिणा कराव्या. अकरा प्रदक्षिणा करत असताना मनात आपली इच्छा व्यक्त करावी व नंतर होळीकडे पाठ करून आपल्या डोक्यावरून मागे म्हणजेच होळीमध्ये त्या गुंजा फेकून द्याव्या. त्या फेकून झाल्यानंतर होळीचे दर्शन घ्यावे, त्याची पूजा करावी व नैवेद्य अर्पण करावा.
त्यापुढे जी समस्या आहे म्हणजे शत्रुबाधा, आपल्याला शत्रूंचा त्रास होत असल्यास सात गोमती चक्र हे बाजारातून आणून ते सात गोमती चक्र हातामध्ये घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकवीस वेळा जप करून ते सात गोमती चक्र शत्रुनाशाची विनंती करावी की माझे जे जे कोणी शत्रू असतील त्या शत्रूंचा नाश व्हावा. नाश म्हणजे शत्रूचा नसावा, नाश म्हणजे त्याच्या मनात जे शत्रुत्व आहे त्या विचारांचा नाश होण्याची विनंती आपण करावी आणि ते सात गोमती चक्र होळीमध्ये त्या जाळामध्ये फेकून द्यावे. त्यानंतर व्यापारात प्रगती होण्यासाठी हेच सात गोमती चक्र बाजारात आणून त्यांच्यावर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षीय मामृतात अशा पद्धतीने महामृत्युंजय मंत्राचा एकवीस वेळा जप करून ते सात गोमती चक्र श्रद्धेने मनोभावे भगवान शिव मंदिरात जाऊन शिवपिंडीवर अर्पण केल्यास व्यापारात प्रगती होते, आपला व्यापार गतीने चालतो आणि आपलं समाजात उत्तम रीतीने स्थान तयार होतं. त्यानंतर ज्या घरामध्ये धनहानी होत असेल किंवा आर्थिक संकट असेल, आर्थिक चणचण असेल, अशा घरात होळीच्या सणाचं महत्त्व साधून ते समजून घेऊन त्या रात्रीचं फायदा करून घेताना घरामध्ये असणारे काळे उडीद त्यांचं बारीक पीठ तयार करावं आणि गव्हाचं पीठ असं दोन्ही पीठ एकत्र करून कणकेचा दिवा करावा. तो दिवा हा चार मुखी असावा. त्या दिव्यामध्ये तिळाचे तेल टाकून चारी दिशांना वात प्रज्वलित करावी आणि ती वात तो दिवा घराच्या प्रवेशद्वाराजवळ आपल्या उंबऱ्याची पंचोपचार पूजा करून त्याला हळदी कुंकू वाहून धूप दीप करून उंबऱ्याजवळ तो दिवा आपण तिथे लावावा आणि दिवा प्रज्वलित झाल्यानंतर त्या दिव्याला म्हणजेच अग्निदेवतेला साक्ष ठेवून गुरु गोरक्षनाथ महाराजांना, श्री स्वामी समर्थ महाराजांना साक्ष ठेवून त्यांना विनंती करावी की माझ्या घरातील आर्थिक समस्या दूर होऊन आपला म्हणजेच लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद माझ्यावर राहावा असे म्हणून तो दिवा प्रज्वलित करावा आणि थोड्या वेळाने किंवा रात्रीच्या समयास तो दिवा आपोआप विझल्यानंतर तो दिवा जाऊन होळीमध्ये जाळामध्ये टाकून द्यावा. अशा पद्धतीने धनहानी यावर देखील हा उपाय आपल्याला करता येतो. त्यानंतर घरामध्ये जी लहान मुलं असतील, बालगोपाल असतील, ते सतत आजारी पडत असतील किंवा डॉक्टरी इलाज करून देखील आजारपण दूर होत नसेल तर अशा वेळी होळीच्या या सिद्ध रात्रीचा उपयोग करून घेताना बाजारातून थोड्या पिवळ्या मोहरी आणून त्या पिवळ्या मोहरी हातात घेऊन त्यावर गुरु गोरक्षनाथ महाराजांचा शाबरी मंत्र म्हणावा, म्हणजेच ओम श्री चैतन्य गुरु गोरक्षनाथाय नमः हा मंत्र जप एकवीस वेळा करून त्या मुलांवरून त्या मोहऱ्या उतराव्या व होळीच्या जाळामध्ये त्या फेकून द्याव्या व होळी मातेला विनंती करावी की माझ्या बालगोपालांचं संरक्षण कर, त्यांना प्रत्येक कार्यात यश प्राप्ती होऊ दे, कुठल्याही प्रकारची दृष्ट नजर बाधा त्यांना होऊ नये अशी विनंती होळीला करून तिचं दर्शन घ्यावं. त्यानंतर सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे विवाहाची समस्या. तर विवाहाची समस्या समजून घेताना होळीच्या रात्रीचा म्हणजेच या सिद्ध रात्रीचा उपयोग करून घेताना दोन विड्याचे पान घ्यावे, एक सुपारी घ्यावी आणि एक हळकुंड घ्यावे. दोन विड्याचे पान, एक सुपारी आणि एक हळकुंड हे सकाळी सकाळी होळीच्या पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवाला त्या मुलाने किंवा मुलीने शिवपिंडीवर ते अर्पण करावं. शिवपिंडीवर अर्पण करताना भगवान शिवांना विनंती करावी की शीघ्रातिशीघ्र माझा विवाह जुळण्यासाठी आपला कृपा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्यावा. असं साध्या सोप्या श्रद्धेने मनोभावे भोळ्या भक्तीने भगवान शिवांच्या चरणाशी नतमस्तक होऊन त्यांना ही विनंती करावी व ते विड्याचे पान, सुपारी, हळकुंड तिथं शिवांना अर्पण करावे व ते अर्पण केल्यानंतरच सायंकाळी होळीचे दर्शन आपण घ्यावे. नक्कीच हे जे काही उपाय आहे हे उपाय हे सिद्ध उपाय असून हे शीघ्रातिशीघ्र फलप्राप्ती करून देणारे उपाय आहेत. अशा पद्धतीने होळीच्या दिवशी हे उपाय करून आपण आपले जीवन सुखकर करू शकतो. होळीच्या या रात्रीला सिद्ध रात्र म्हणत असल्याने किंवा या रात्री सर्व मंत्र असेल, सर्व तंत्र असेल, सर्व यंत्र असेल यांना एक विशिष्ट प्रकारची ऊर्जा, विशिष्ट प्रकारची सिद्धी या रात्री त्यांना आपोआप प्राप्त झालेली असते. म्हणून होळीच्या या रात्री म्हणजेच या सिद्ध रात्री प्रत्येक साधकाने साधना ही घरामध्ये केली पाहिजे. साधना करताना आपल्या गुरूंकडून, आपल्या गुरुवर्यांकडून जे जे काही मंत्र आपल्याला मिळाले असतील, जे स्तोत्र आपल्याला मिळाले असतील किंवा जे सूक्त आपल्याला मिळाले असतील त्या स्तोत्राचं, त्या मंत्राचं किंवा त्या सूक्ताचं पठन, वाचन, श्रवण आपण या रात्री केलं पाहिजे. ज्या कुणाला या रात्री साधना करण्याची इच्छा आहे किंवा या होळीच्या रात्री आई भगवतीची म्हणजे जगज्जननी तुळजाभवानी माता असेल, सप्तशृंग माता असेल, काली माता असेल, अशा पद्धतीत नवदुर्गांची सेवा ज्यांना या रात्री करायची असेल त्यांनीही त्यांची सेवा करताना नवार्णव मंत्राचा मनोभावे आणि श्रद्धेने जप करावा. नवार्णव मंत्र म्हणताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चै या मंत्राचा जप होळीच्या या सिद्ध रात्री करावा. नाथांची सेवा ज्यांना करण्याची इच्छा आहे त्यांनी या रात्री नाथांची सेवा करताना श्री गुरु गोरक्षनाथ महाराजांचा जो सिद्ध मंत्र आहे त्या सिद्ध मंत्राचा जप करावा. मंत्र म्हणताना ओम श्री चैतन्य गुरु गोरक्षनाथाय नमः या मंत्राचा जप आपण होळीच्या या सिद्ध रात्री करावा. अशा पद्धतीने होळीच्या या रात्री साधना आपण करावी. ह्या रात्री जप करताना सिद्ध रात्र असल्या कारणानं आपण श्रद्धेने मनोभावे जे जे काही मंत्र म्हणणार आहोत ते मंत्र आपोआप सिद्ध होणारे आहे. म्हणून ह्या सर्व प्रकारामध्ये वरील सांगितलेले तोडगे किंवा उपाय करताना कुठल्याही प्रकारे आध्यात्मिक योगाचा अभ्यास करताना, आध्यात्मिक जगाचा अभ्यास करताना प्रत्येक तंत्राला यंत्राची आणि यंत्राला मंत्राची जोड असल्याशिवाय कुठलेही तंत्र किंवा यंत्र कार्य करत नाही. म्हणून नामस्मरणाचे महत्त्व समजून घेताना या रात्री ज्याला शक्य होईल कुठल्याही प्रकारची अवघड काही गोष्टीत न पडता साध्या सोप्या आणि सरळ भक्तीने गुरु गोरक्षनाथांची सेवा करावी. नाथांचे मंत्रजप आपण या रात्री करावे व सर्व नाथांचा, गुरु गोरक्षनाथ महाराजांचा, आई भगवतीचा, कुलस्वामिनीचा, भगवान शिवांचा आशीर्वाद या रात्री आपण प्राप्त करून घ्यावा. ही सिद्ध रात्र असल्या कारणानं आपण या रात्री एक माळ जर जप केला तर शंभर माळींचे पुण्य आपल्या पदरात पडणार आहे. शंभर माळी जप केला तर हजार माळींचे पुण्य आपल्या पदरात पडणार आहे. अशा पद्धतीने या सिद्ध रात्रीचा उपयोग आपल्या जीवनात आपण करून घ्यावा. असो, अधिक वेळ आपला न घेता आपल्या सर्वांना, नाथ भक्तांना, सर्व महाराष्ट्रातील नागरिकांना होळी या सणाच्या हार्दिक हार्दिक नाथमय शुभेच्छा देऊन इथे थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अलख निरंजन आदेश.